आपल्या सर्वांचं दैवत पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर साहेबांच्या त्रिशताब्दी जन्मोत्सव सोहळा या कार्यक्रमाच्या निमित्ताने आज मंचावर उपस्थित कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष आदरणीय गिरीश भाऊ महाजन साहेब, या कार्यक्रमाला विशेष उपस्थित असलेले महाराज श्रीमंत शिवाजीराव होळकरजी, युवराज श्रीमंत यशवंतराव होळकरजी, श्रीमंत अमरजीत राजे जहागीरदार साहेब, ज्यांनी आत्ताच आपल्याला मार्गदर्शन केलंय, या कार्यक्रमाला खास उपस्थित असलेले माननीय नामदार जयकुमार रावलजी, माननीय आमदार चित्राताई, माननीय आमदार बनकर साहेब, पवार साहेब नितीनजी, आदरणीय मंच, या कार्यक्रमाला शुभेच्छा देण्याच्यासाठी उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, आणि ज्यांनी खऱ्या अर्थाने या कार्यक्रमाचं आयोजन केलंय ते माननीय आमचे सहकारी आमदार डॉक्टर राहुलजी अहेर साहेब, भूषणजी कासलीवाल, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मला वाटतं की राजा कसा असावा, ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांना आपण आदर्श मानतो, त्याच पद्धतीने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर साहेबांनी आपल्या संपूर्ण हिंदुस्थानामध्ये अनेक विकास कामं त्या ठिकाणी संपन्न केलेली आपण पाहिलेली आहे. आज हा चांदवडचा रंगमहाल असेल, भाऊ आमच्या मालेगावला मोसम नदीवर पूल आदरणीय अहिल्यादेवी होळकर साहेबांनी बांधलेला आहे. आमच्या मालेगावमध्ये 3 ठिकाणी पायबाडव विहीर ज्या बोलतो आपण, ते प्रवाशांच्या तहान भागवण्याच्यासाठी त्या काळात बांधलेले आहेत. आणि म्हणून संपूर्ण देश पातळीवर अहिल्यादेवी होळकर साहेबांनी अनेक विकास कामं त्या ठिकाणी संपन्न केलेली आपण पाहिलेली आहे. आज योगायोग आहे की दुसरे महान राजे महाराणा प्रताप साहेबांची पण आज जयंती आहे आणि म्हणून मला वाटतं की हा एक दुग्ध शर्करा योग आज या ठिकाणी आपल्याला दिसून येतो. मला आठवतं की आदरणीय पंकजाताई मुंडे साहेब ग्रामविकास मंत्री असताना आणि मी एक कार्यकर्ता म्हणून राज्यमंत्री असताना अहिल्यादेवी होळकर साहेबांच्यासाठी आपण महाराष्ट्रामध्ये मला वाटतं की 300 पेक्षा जास्त ठिकाणी त्यांचे स्मारक उभारण्याचं काम ग्रामविकास विभागाच्या माध्यमातून संपन्न केलेलं आहे.
त्या स्मारकाच्या माध्यमातून अहिल्यादेवी होळकरांचं एक चिरस्मरण संपूर्ण नागरिकांना त्या ठिकाणी झालं पाहिजे, या त्याच्या पाठीमागच्या भावना त्या ठिकाणी आहेत. मला वाटतं की आजचा हा सुंदर कार्यक्रम आणि हा सुंदर रंगमहाल पाहिल्याच्या नंतर योगायोगाने कुंभमेळा मंत्री महोदय गिरीशजी महाजन साहेब पण इथं आहेत. महाजन साहेब, माझी विनंती असणार आहे की कुंभमेळ्याचा आपण जो काही कार्यक्रम आराखडा तयार करू त्याच्यामध्ये या रंगमहालाचा पण आपण समावेश त्या ठिकाणी करूया की जेणेकरून कुंभमेळ्याच्या निमित्ताने देशभरातून आणि जगाच्या पाठीवरनं जे काही भाविक या ठिकाणी येणार आहेत तर ते सुद्धा या रंगमहालाचं दर्शन घेण्याच्यासाठी निश्चितपणे या ठिकाणी येतील. आमदार राहुल आहेर साहेबांना विनंती असणार आहे आणि चांदवडकरांची जर तयारी असेल तर विद्यार्थ्यांच्या सहली सुद्धा आम्ही या रंगमहालाच्या दर्शनाच्या साठी शाळे शाळेतल्या सहली आम्ही या ठिकाणी आणू की जेणेकरून या रंगमहालाचं दर्शन घेऊन त्या विद्यार्थ्यांमध्ये एक प्रेरणा मिळेल, एक चेतना घेऊन या ठिकाणावरनं विद्यार्थी ते त्या ठिकाणी निश्चितपणे जातील हा मी विश्वास व्यक्त करतो. मला वाटतं की आत्ताच आम्ही बोलत असताना पर्यटन मंत्री महोदय शंभूराजे देसाई साहेबांना पण रावल साहेबांनी, गिरीश महाजन भाऊंनी आम्ही त्यांना हा रंगमहाल दाखवला आणि या रंगमहालाच्या जतन करण्याच्यासाठी शासनाकडनं आम्हाला मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून द्यावा ही पण विनंती देसाई साहेबांना आम्ही त्या ठिकाणी केलेली आहे. आणि मला विश्वास आहे की माननीय मुख्यमंत्री महोदय फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब, माननीय अजितदादा पवार साहेब हे पूर्णपणे या कार्यक्रमाच्यासाठी पूर्ण क्षमतेने आपल्या सर्वांच्या पाठीमागे उभं राहतील हा मी विश्वास व्यक्त करतो. आपल्या सर्वांचं मी या शुभ कार्यक्रमाला आल्याबद्दल स्वागत करतो. jayhind, जय maharashtra.